Test. One, check, test. One, check.
Maharashtra माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण आसनस्थ व्हावं. या ठिकाणी लोककल्याणाच्या विचारानं झपाटलेले, ज्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र समृद्धीच्या मार्गावर धावतोय, एक जनतेच्या मनात आणि त्याच सोहळ्यात सर्वसामान्य माणसाच्या दीन दलित वंचित पीडित माणसाची दुःख आणि वेदना पाहिल्या आणि खऱ्या अर्थाने या माणसाच्या हृदयाला पाझर फुटला आणि त्या दिवशी पांडुरंगाला स्मरून शपथ घेतली की या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य काबाड कष्ट करणाऱ्या माणसाला मी आता उन्हात उभा टाकू देणार नाही. ही मुंडे साहेबांच्या भाषणातला खऱ्या अर्थानं आवाज होता. आणि म्हणून अशा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलेला हा प्रवास, घराघरात भाजपाचा कार्यकर्ता बनवला तो माननीय लोकनेते मुंडे साहेबांनी. आणीबाणीच्या काळात त्यांना तुरुंगवास.